या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
प्रभाग एकोणावीस, प्रभाग अठरा, संमिश्र या परिसराच्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित माझे मित्र आदरणीय रवी बापू, आदरणीय ईश्वर नाना, वकील आबा, ईश्वर भाऊ आणि कुंभार समाजाचे अध्यक्ष, गवळी समाजाचे, कुंभार समाजाचे सर्व माझे सहकारी व ज्यांना तुमच्या विश्वासावरती शिवसेनेने उमेदवारी दिली त्या या प्रभागाचे उमेदवार सौभाग्यवती पूजाताई, गौरव अण्णा, जे या दोघांना निवडून देणार आहेत ते माझे मतदार राजा बंधू भगिनी आणि मित्रांनो, आजपर्यंत आपण कधी पण राजकारण असं खालच्या स्तरावरच बघितलं नाही. आता ज्यांनी हिंदुत्वासाठी काय नाही केलं ते हिंदुत्वाच्या गप्पा मारतात आहे. माझी विनंती आहे, हिंदुत्वासाठी काय केलं पाहिजे तर सिद्ध होईल की आम्ही हिंदू आहोत. आम्ही हिंदू तो हम भी है, उल्टा हम तो प्रभु रामचंद्र के वंशज है, अयोध्या से यहाँ आए, तुम तो नकली है सब. पण फक्त बोलायचं. आज माहिती है कि धर्माच्या नावावर, देखो एक जमाना था कि इंदिरा गांधी के नाम पे पत्थर भी चुन के आते था, ऐसा लोग बोलते थे. आज एक जमाना है कि नरेंद्र मोदी के नाम पे गधे घोड़े भी चुन के आ रहे हैं, ये भी हमने देखा है. आता नरेंद्र मोदी तुम्हाला वाचवायला येणार नाही, त्यांची निवडणूक वेगळी आहे. मला बी माहिती आहे की अख्खं शहर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर असतं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्यावर राग जरी असला गावित परिवारावर, तरी सुद्धा महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी महायुतीला लोक मतदान करतात. पण आता सांगतात की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. अब भैया हमने क्या क्या करने का बोलू तुम तुम्ही मला सांगा काय केलं पाहिजे. हनुमाननी तरी छाताड फाडीसनी दखाने नाही, आमले ते करता येत नाही. पण आम्ही इमानदारीने आहोत. इथलं मी मंदिर मीच बनवलंय, नगरपालिकेच्या माध्यमातून इथं मंदिर बनवलं. मला वाटतं मागे संजू ह्या बोलण्याचे आपण उपर गए थे, तिथं मंदिर बनवलंय. अरे एकशे एकवीस मंदिर जर महादेवाचे कुठं असतील तर त्या शहराचं नाव आहे नंदुरबार, दुसरं नाही.
एक मंदिर बनवलं नाही. ज्यांनी आमची गोमाता गोरक्षक बहुत है ना, मेरी विनंती है उनको पूछना, अगर झूठ निकल गया ना तुम जो सजा देंगे मैं भुगत लूंगा. दस हजार गाय ली उन्होंने आदिवासी के लिए देने को, हर गाय के पीछे बीस हजार रुपए लिए, हर गाय के पीछे. देने वाला कौन था? श्याम भाऊ, श्याम मराठे. मैंने कल भी बोला कि बड़े मारुति पे आ, तू मारुति का भक्त है, तू रख हाथ और सच्ची बोल के तेरे से पैसे लिए कि नहीं. गाय कशी बी दिली तरी चालेल, आप्पा दूध नाही दिलं तरी चालेल, पण आमले पैसा द्या. आणि त्या म्हणतात की आम्ही हिंदू शेतस, मला तर आश्चर्य वाटत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बी आम्हीच बसवला शेवटी, या शहराची फार वर्षापासूनची मागणी होती. धर्मरक्षक संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा आपण काम चालू केलं, बसवणार आपणच आहोत. प्रभू रामचंद्राची सुद्धा पूर्ण कृतीची मूर्ती मी स्वतः पाहून आलोय, माझ्या मोबाईलमध्ये आज बी आहे, ती सुद्धा या नंदुरबार शहरामध्ये बसवण्याची जबाबदारी आपणच घेतली आहे. भगवान भगवान बिरसा मुंडाची बी मूर्ती आपणच बसवणार आहोत. पण फक्त सांगायचं की आम्ही हिंदुत्व आहोत, हिंदूवाले आहोत आणि यांना कशाला मतं देतात. इसके पहिले कभी तुम्हारी गल्ली में आई क्या? सच्ची बोल. तिला दहा वर्ष झाले खासदार आपण निवडून दिले, तीस वर्ष झाले तिचे वडील आमदार म्हणून निवडून आले. या परिसर बाबा बाबा इथला टेकडा काय यांना सुविधा असेल नसेल. अरे गुरुमाऊली वरती जाऊन बघ, वरती बी पाणी येत आहे या नंदुरबार नगरपालिकेच्या टेकड्यावर सुद्धा. टेकड्यावर तर झाड बी पाच लाखाला विकलं जातं, पाच लाखाला, त्याच्यापेक्षा कमी नाही. सर्व काही टेकड्यावर दिलंय. लोकांना मी माहिती होतं टेकडा आहे, काही येणार नाही, तरी लोकांनी घर बांधून घेतले आणि नंतर नगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्यांना सर्व सोयी सुविधा पुरवल्या. अरे या शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवार बी भेटत नव्हते. उमेदवार ये हीरा भाऊ मैंने उधार दिए है, ये अविनाश माली, ये अविनाश माली की पहचान ही नंदुरबार में ये चंदू भैया ने करी, उसको बीस नंबर के वार्ड में चुन के लाया. नहीं तो अविनाश माली प्लॉट की दलाली करते फिरता था, प्लॉट की दलाली, उसको नगरसेवक बनाया. वार्ड बीस तुमच्या जवळच आहे, त्या वार्ड वीसच्या लोकांना विचारा, एकदा निवडून आल्यानंतर कधी त्यांच्याकडे विचारायला आला का तुमचे काय त्रास आहे, की मी तुम्हाला काय मदत करू? नाही. त्या वार्डाची इमानदारीने सेवा केली असेल, एकोणावीस नंबरचा वार्ड होता तेव्हा इमानदारीने सेवा केली असेल तर कैलास पाटील आणि मोहित सिंग राजपूतने केली त्या प्रभागामध्ये, हा तर गेलाच नाही.
आता म्हणतात की आमच्या ताब्यात नगरपालिका द्या. कैसे के ताबे में देंगे तुम्हारा नगरपालिका? ये क्या टपरा बिपरा है कि तुम्हारे ताबे में दे देंगे? लो भैया, ये टपरा चला तू तेरी दुकान. अरे, लोकांच्या हृदयामध्ये आम्ही आम्ही स्थान केलं आमचं निर्माण. आज मी मी वचन दिलंय नंदुरबारच्या जनतेला की एक बी अतिक्रमणाच्या घराच्या जमीनचा पट्टा शंभर टक्के त्या मालकाच्या नावाने नाही जर केला तर चंदू भैया नंदुरबार सोडून देईल. सरकारने कायदा केला म्हणून मी जोरात बोलतोय. कायदा केला तो माझ्या नेत्याने एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आज कायदा केलाय की पाच हजार पाचशे पाचशे हजार पंधराशे स्क्वेअर फूटचे घर त्याच्या जमिनीचा पट्टा त्याच्या नावाने करून देण्याचा निर्णय नंदुरबार नगरपालिका घेईल. मला आज बी विचारलं लोकांनी की भैया, नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर पहिलं काम काय ठरवलंय? म्हटलं, नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर पहिलं काम ठरवलंय की या नंदुरबार शहरामध्ये चाळीस टक्के घरं अतिक्रमणामध्ये आहेत. ये पूरा यहाँ से लेके तो साक्री नाके तक ये मलबार हिल है. बंबई का जैसा मलबार हिल है वैसा है. साक्री नाक्यापासून तर माझ्या घरापर्यंत, थेट भरवाड गल्लीपर्यंत सगळं अतिक्रमण आहे. नगरपालिकेची जागा आहे, शासनाची जागा आहे, एकता नगर आहे, कॉलेजच्या मागची बिलाटी आहे. असंख्य नंदुरबारमध्ये स्लमचा एरिया आहे आणि या सर्व स्लम एरियाचे दोन हजार अकरा पूर्वीची घरं आहेत. कायदा केला सरकारने दोन हजार अकरा पूर्वीची घरं कायम करायचा आणि हमारे सब घर दो हजार ग्यारह के पहले से ही है. मैं तो छोटा था तब से देख रहा हूं कि पूरा टेकड़ा भरेला ही दिखता, जगह खाली नहीं है. जिसमें ताकत थी उसने जगह पहले से संभाल के रखी, फतरे गाड़ दिए, आई उन्मानी जागा है, पर जो दादागिरी कर रहा त्याला भेटली. आज दुर्दैवानं प्रेत बी निघत नाही, प्रेत बी प्रेत बी वरून खाली येत नाही. एवढा त्रास आहे आपल्याला, कारण कोणी काही जागाच सोडले नाही. मग गटर बनवू शकत नाही. गटर बनले नाही तर पाणी वाहत आणि मग लोक सांगतात की त्या गटार बाहेर राहिली आहे, बाहेर नाही. आपली काय जबाबदारी आहे हे बी ठरवून घेतलं पाहिजे. आपण बी थोडीफार जागा सोडली पाहिजे. प्रेत निघण्यापुरती बी जर एक एखाद दुसरे रस्ते बनवले असते ना, तरी सुद्धा तुम्हाला काही ना काही अंशी नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व सुविधा मिळाल्या असत्या. पण तरी सुद्धा या शहरामध्ये सर्व काही करण्याचं काम आम्ही केलं. काय नाही आमच्या शहरात. पहिला गाव होता ऐसा कि जिसके ढाई करोड़ के स्विमिंग पूल पर लक्ष्मण गवली गोबऱ्या छापता, गोबऱ्या.
ढाई करोड रुपये का स्विमिंग पूल है, पण अख्खा गावड्या गोबऱ्या छापी राहिला. सांगी सांगी थकी गाव किसन उभार चालला गया तरी मी बंद नाही होई राहिला. आता मनी का चुके मना गावमा पोलीसले एकदम चांगलं स्विमिंग पूल जोईजे होतं, मनीषने बनवलं. मना स्वतःना बी स्विमिंग पूल आहे सीबी गार्डन मा, तर ते शंभर रुपये लागतात झेपाना, पण आठे पन्नास रुपया घ्यायले की गरीब असता पोलीसले बी चांगलं झेपता यावाला योजे. पण आता तटे इथलं चांगलं बनाडीस मी मी त्याला नाव बी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेने दिलं. म्हणजे काही थोडाफार धाक तरी पडेल यांच्यावर, पण मी थकी गऊ या नाही थकणार. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण बनवलं. संजय टाउन हॉल बट्टेसिंग भैयाने बनवलं. सर्वात स्वस्तामध्ये गरिबांची लग्न तिथं होत होती. त्याच्या समोरच्या लाऱ्या माझी इच्छा असून मी आठवू शकत नव्हतो, कारण मला राजकारण करायचं आहे, मला दर निवडणुकीला तुमच्याकडनं मतं मागायचे आहे. पण एक मॅड प्रशासक आला आणि त्याने माझं काम करून दिलं. बड्या लाऱ्या तटे चालना घ्या. आज कमीत कमी जो लग्न करतो ती वाडी भाड्याने घेतो त्याला बी विनंती करायला लागायची लोकांना की भाऊ थोडा रस्ता द्या आम्हाला जायला मध्ये. एवढी दादागिरी, एवढं हे, एवढी लोकशाही दुसऱ्या गावामध्ये नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला जे पाहिजे असेल ते आम्हीच देणार आहोत. पहिलं तरी माझा आणि काकाच्या परिवाराचा फार संघर्ष होता. मागच्या निवडणुकीमध्ये या गौरव अण्णाने बी आम्हाला लई त्रास दिलाय. मैं पंधरा वार्ड तक लीड था, पण सोळा, सतरा, अठरा तीनों वार्ड ने मेरी कमर तोड डाली थी, कमर. आणि मी आता सांगितलं की स्वर्गीय तुम चालू चालू करो ना सभा. हेलो मक्कू सेठ, अरे तुम सभा चालू करो ना, मैं आ ही रहा. नहीं अभी तुम अपना लोकल के भी लोगों को बोलने दे, फिर साहब को, क्योंकि मेरे को और और एक बीच में सभा है. रवि बापू को आगे भेजता मैं, तुम चालू करो बस.
स्वर्गीय हिरालाल काका सुद्धा जाता जाता या शहराची कटकट दूर करून गेले आणि रघुवंशी परिवार आणि हिरालाल काकाच्या परिवाराला एक करून गेले. मी त्यांचे बी आभार मानतो. या शहराच्या जनतेला त्रासच होता कोणाबरोबर राहावं. चंदू भैया तीन बोलणार तर दादाले त्रास, दादा तीन बोलणार तर चंदू भैयाला त्रास. मागल्या निवडणूक मध्ये इथलं टी शर्ट वाटत, पण एक बी टी शर्ट घाले नाही. निवडणूक संपली गई, बडा टी शर्ट काढून नावा नावा घालून राहतात. म्हणतो हो हो मन टी शर्ट परतलाय, तिला निवडणूक मग घालायला दिलं. भैया तुम्ही तर माहिती आहे ना बट आजपर्यंत लोकांच्या जवळ ते टी शर्ट आहे मागच्या निवडणुकीचे. एवढा ताण लोकांना होता, या शहराचा ताण मिटवून दिला. आमचा वैयक्तिक स्वार्थ काही नाही, पण या शहराला जर काही त्रास झाला तर त्याचं दुःख आम्हाला, समाज आम्हाला बी माफ करणार नाही याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणूनच आमचे परिवार एकत्र झाले. मी आज बी वचन देतो, गावित साहेब, आता गावित साहेब काल का परवा कुठे बोलून गेला माहित नाही, म्हणे तो बोलू गोलू भैयाले गोलू का गोलू बोले राहतात, म्हणे त्याने चार पाच मर्डर केलेले. आणि मला खरं वाटत, मला तर माहिती आहे की गावित साहेब दारू पित नाही असं, पण आता चार पाच मर्डर केलेले असं जर म्हणत असेल तर शंभर टक्के त्याचं डोकं तपासावं लागेल. जो माणूस एवढं खोटं बोलतोय, अरे तुम्हाला गोलू भैयाच्या समोर उमेदवार सापडला नाही म्हणून तुम्ही इथून इधर रहता ना प्रकाश भोई पीछे, यहां से लेके गए बेचारे को. पिछले चुनाव में चालीस मत मिले थे उसको, चालीस. अभी जो वार्ड में उसको पहचानते नहीं वो वार्ड में खड़ा कर दिया. अर्जुन रामदासची बायको ती पण त्या वार्डात उभी गेली. अर्जुन रामदास इधर, अरे जो मैंने देने टिकट देने के बाद भी चुन के नहीं आया था उसको भी टिकट, उसकी औरत को भी टिकट, टिकट लेने वाले के नहीं थे तो किसको भी तिकीट वाट रहे थे. आणि बोलते की नाही आम्ही एक्केचाळीस उमेदवार उभे केले. माझी तुम्हाला विनंती आहे, या शहराच्या जनतेने ठरवलंय सगळं, बाकी काही बी असो, देशाची निवडणूक, राज्याची निवडणूक, आदरणीय नरेंद्रजी मोदीवरती लोकांचा विश्वास आहे, पण तरी जेव्हा शहराची निवडणूक येते त्यावेळेला शहराची जनता सुद्धा आपल्यावर प्रेम करते याची मला पूर्ण खात्री आहे. आणि तुमच्या विश्वासाला आजपर्यंत या चंदू भैयाने तडा जाऊ दिला नाही. माझी बायको बी येऊन गेली असेल का, मला बी वाटत होतं की या बटगाव फिरी का नाही फिरी असेल, पण निवडणुकीने आवाज अशी अशी जोरमा लटकणी रोज दोन वाढ राहिली, रोज दोन. नाही तर मला बी डाऊट होता, खरंच सांगतो की ही आता एवढं चालत नाही, तिचं बी वय साठ वर्षाच्या पुढे आहे आणि हे अख्खं शहर फिरेल का नाही. पर प्रकाश दादा सच्ची सुबह में एक वार, शामकू एक वार. मी आजारी आहे मित्रांनो, पण तरी सुद्धा निवडणुकीमध्ये उभा येऊन गेली. कैंसर का नाम सुना ना तो आधा आदमी मर जाता. मेरे को दो बार कैंसर हुआ. पहली बार का कैंसर में मैं दो हज़ार उन्नीस में लीवर बदल के आया. लीवर मना ओरिजिनल लीवर मद्रास में ठेवलो आणि मद्रास में दुसरं बसायला म्हणून आज तुमच्या समोर आहे. पाच सहा वर्षानंतर परमेश्वराने परत मला लंग्स मध्ये कॅन्सर दिला आहे. मी त्याचे बी उपचार करतोय. सहा किमो घेऊन आलोय मी, तरी मी एकदम रुबाबात नंदनगरीच्या जनतेच्या सेवेमध्ये आहे. नाही तो एका दुसऱ्या किमोनेच आदमी ठंडा होता था. खाली मेरे बाल गए बस. आणि मैंने भी पहले दिन पहलवान कट कर ली, जातो काय को होना कट. बाकी काहीच नाही. या नंदनगरीच्या जनतेचे एवढे आशीर्वाद आहेत की परमेश्वराला सुद्धा मी त्यांच्या माझं जे बटन दाबलंय ती चूक झाली आहे. मी परमेश्वराला सुद्धा ती चूक दुरुस्त करायला लावेल. आणि एक हजार एक टक्के नंदनगरीच्या जनतेच्या समोर तीस दिवसानंतर मी आता चार तारखेपासून जाणार आहे. निवडणुकीचा निकाल लागल्यावर चार तारखेपासून तीस दिवस मुंबईच्या दवाखान्यामध्ये भरती होणार आहे. पण मला आत्मविश्वास आहे की परमेश्वर मला बरं करेल, कारण या नंदनगरीची जनतेची सेवा अजून बी माझ्या हाताने काही ना काही बाकी आहे. जे जे वचन दिलंय एक बी कमी पडणार नाही. काय सांगेल ती नंदुरबार तीन रोजना नंतर पाणी येत म्हणे. खरं सांगत नाही, एक दिन आले येस ना म्हणे. माझी आई सकाळी सहा वाजता नळ येणार होते, आठ वाजून गेले. मग माझ्या आईने मला सांगितलं की हिना आपल्याकडे नळ आले नाही, एक तर तीन दिवसात येतात. आता खरं सांगा, तिने माय पाणी भरत होई का? बाई तिने चालता बी येत नाही आणि ती पाणी भर राहिली. पण काही बी बोला ना बस, लोकांची दिशाभूल करायची एवढं ठरवलंय त्यांनी आणि तेवढीच दिशाभूल करायचा प्रयत्न त्यांचा सातत्याने सुरू आहे. वेळ बराच झालाय मित्रांनो, बोलायला भरपूर आहे, पण मी तुमच्या सदैव बांधील आहे. रस्त्यावर बसणारा आमदार महाराष्ट्रामध्ये एकच आहे आणि तो आहे चंदू भैया. हाक मारने पर येतो, पागल आदमी भी मेरे को मिलने को आते और भिखारी भी अगर मैं उधर बैठेला रहा तो मेरे आजूबाजू भी फिरते रहते, कारण त्यांना भी विश्वासाने माहिती आहे.
की अहो बसेल तर काही ना काही आपले देईल. हिरा भाऊ बोलतात कुंभार समाजाच्या पोराला कॅन्सर झालं होतं तर मी मदत केली म्हणून. तुम्हाला समाज का लडका था. आता हिरा भाऊला कोणतं पत्र जायला होतं तरी देवेंद्र फडणवीसला जोडे या चंदू भैयाने पत्र दिलं. मी स्वतः देवेंद्र फडणवीसला भेटलो, मी आदेश केले आणि मग एक लाख रुपये मिळाले. तुमच्या दवाखान्यामध्ये डायरेक्ट पैसे पाठवले. शासन रोकडा कोणा आत्मा देत नाही. दवाखान्यामध्ये गेले, अरे हिरालाल वो जो भी कराऊंगा ये वार्ड में सच्ची बोलता, भले गौरव अन्ना नगर सेवक था तो भी मैंने तेरे को इज्जत दी. तू बैलगाड़ी के नीचे चल रहा था, बैलगाड़ी चंदू भैया खींच रहा था. तो दुर्भाग्य है, मैंने इतना समझाया, मैंने हाथ जोड़े तेरे को कि भाऊ रुक जा, पिछली बार अगर तू चुन के आ जाता तो आज उमेदवार तूच रहता, तोच राहिला असता आमचा उमेदवार, कारण जिसका जिधर जीतेले उधर उसका उमेदवार ये ठरलेला था. आणि त्याच्यामुळे सोळा सतरा अठरा या सगळ्या प्रभागाचे उमेदवार आदरणीय शिरीषदादाने उभे केले. माझी परत तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की भावनेच्या आरी जाऊ नका. हिंदू आम्ही बी आहोत, आम्ही बी मुसलमान झालेलो नाही. आम्ही आजही सांगतो की आम्हाला आमच्या धर्माचा अभिमान आहे, पण आम्ही कोणाचा द्वेष करत नाही. सर्व धर्म समभावाच्या विचाराने आम्ही वागतो. आजही सर्व धर्माच्या लोकांना मदत करण्याचं काम आम्ही करतो आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा नंदनगरीच्या जनतेची एकदम प्रामाणिकपणे सेवा करू. माझी बहिणींना बी विनंती आहे, तुमचं भाडं भेटणार की नाही? भेटणार का नाही? भाडा वाटेल कोण वाटायचं? हिनाताई, सुप्रियाताई आणि गावीच. भांडे कोणाचे? सरकारचे. वाटत असे होते की जसं त्यासना बाबा विकीसनी भांडा वाटे राहिला, सरकारचे भांडे. मग शेवटी राम भैयाने वाद घातला, सरकारने आदेश काढला की कोणत्या आमदार खासदारासाठी थांबायची गरज नाही, जो माणूस येईल, जो पात्र आहे त्याला भांडे द्या. आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बी आमदाराचा फोटो येत नाही भांडे वाटताना. सगळे जो माणूस आहे त्याला मी जाता जाता एकच सांगेन की घरामध्ये आजारी पडला माणूस तर किती घर चिंतेत पडतं हे माझ्या घराने अनुभवलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कामगार कल्याण मंडळाचे भांडे जरी तुम्हाला मिळाले असतील तरी त्याचं कार्ड सांभाळून ठेवा. कार्ड त्या कार्डामध्ये दर वर्षाला त्याला रिन्युअल करायचं. सायबर कॅफेमध्ये होतं, एकच रुपया लागतो फक्त वर्षाचा, एक रुपया. ते कार्ड रिन्युअल करा. ज्याच्याकडे बी कार्ड आहे त्याला माझ्या दवाखान्यामध्ये छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पाच लाखापर्यंतचा उपचार फुकटामध्ये, फुकटामध्ये एक पाई तुमच्याकडे घेणार नाही. ज्याला डायबिटीज असेल, ज्याला बीपी असेल, त्याची दर महिन्याची औषध त्याच्या घरापर्यंत येईल फुकटात. ही व्यवस्था त्याच्यामध्ये आहे आणि त्या सर्व गोष्टींचा लाभ तुम्ही घ्यावा अशी विनंती करतो. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा या महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री होते, लोककल्याणकारी योजना त्यांनी काढल्या. बहीण, लाडकी बहीण पैसा येतच की नाही? खरं सांगा, नाही तर बंद होईल, नियम नाही सांगत. प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये यायला लागले. माझा भाऊ बी माझ्या बहिणीला एकदम प्रेमाने बोलायला लागला. येता बरोबर बाईला विचारतो, तू जेवण कर. त्याला बी माहिती आहे शेवटी महिन्याला येणार थोडे माल यावा. त्याच्या वागण्यामध्ये बदल होऊन गेला. भगिनींना सन्मान देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. माझ्या ऑफिसवरून दहा चार बहिणींचे फॉर्म मी भरले. यांच्या कार्यालय होतं का? नाही. यांनी कधी एक भगिनीचा फॉर्म भरला नाही. फक्त सांगतात की आम्ही मंजूर केले. आणि मंजूर बिंजूर तुम्ही नाही केले, मंजूर एकनाथ शिंदेनी केले. आणि म्हणून सगळ्या बहिणींना लाभ आज बी मिळतात आहे. माझी विनंती आहे, या कमी घेत असतील, तुम्ही जास्त घेतात. एस टी मध्ये पन्नास टक्के भाडं गेलं, पन्नास. खरं सांगा, आता घरना माणूस बी कुठे लगीन मध्ये आला होईना तर तुमलेच सांगत तू जाईये मी करता बस. त्याने पुरं भाडं लागावं, ती बहीण अर्धामा चांगली जाईल, अहेर गिर बी निघी जाईल ती बागाची. कोणी केलं? एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. ज्येष्ठ माणसांना सुद्धा सरकारची योजना दिली. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल की ज्या माणसाने या महाराष्ट्रामध्ये एवढ्या लोककल्याणकारी योजना आणल्या त्या माणसाच्या पक्षाला साथ द्या. नगरविकास खातं एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून नंदुरबारला विकासासाठी फार पैसे आणायची जबाबदारी माझी आणि शिरीष दादाची आहे. मी वचन देतो तुम्हाला की नंदुरबारच्या जनतेच्या सर्व अपेक्षा एकदम इमानदारीने पूर्ण करू असं वचन देतो. तिघा उमेदवार, मला कोणीतरी सांगतं की भैया इधर कम मत मिलेंगे नगराध्यक्ष को, मला आत्मविश्वास आहे. मध्ये गेला माणूस तर धनुष्यबाणचेच तिघ बटन दाबल्याशिवाय परत येणार नाही.
नाव वाचायचा धंदा आमचा नाही. मी आजपर्यंत या अख्ख्या टेकड्यावरच्या घरांना घरपट्टी लावून दिली आहे, नगरपालिकेमध्ये नोंद केली आहे. कधी विचारलं नाही तू कोणत्या जातीचा, कोणत्या पातीचा. फक्त आणि फक्त नंदनगरीच्या माणसाला मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तिन्ही मतं आता बारा, तेरा, चौदा, अठरा नाही बारा, तेरा, चौदा नाही पंधरा, अठरा आणि वीस एवढ्या पाच प्रभागामध्ये गौरवांना दोन दोन मशीन आहेत. दोन मशीन येऊन राहिले उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे. परत सांगतो, बारा, तेरा, पंधरा, अठरा आणि वीस इथं दोन दोन मशीन येतील, पण दोन्ही मशीनवर धनुष्यबाणच राहतील. जेवढे धनुष्यबाण तेवढे बटन दाबा आणि तुमच्या सेवेची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.